राकेश,
चायला साहेबाच्या पण. बोला साहेब.
पाणी कुठे आहे?
आणतो. चायला पाणी कुठे नाही, हे कुठे? हे घ्या साहेब.
Thank you.
काय हो पूजा मॅडम, पाहिलं का हो?
काय हो?
अहो काय म्हणून काय विचारताय, जरा बघा तरी माझ्याकडे. अहो नवीन ड्रेस घेतलाय.
बाई छान आहे हो ड्रेस, कुठून घेतला?
अहो कालच दादर मार्केटला गेले होते, आवडला आणि घेतला.
हो छान आहे हो, मला सुद्धा घ्यायचा होता, मला का नाही सांगितलं?
जाऊ की आपण शॉपिंगला, एवढं काय त्यात, तुम्ही बोलाल तेव्हा जाऊयात.
कधी जाऊया?
तसं पण आता गणपती येत आहे, जाऊया की आपण शॉपिंगला.
आज जायचं? हां, हे काम संपू दे पहिला.
हा
अहो तुम्हाला दाखवायचं आहे ते हो, आमच्या ह्यांनी केलंय, दीड तोळ्याचं आहे.
बाई किती छान डिझाईन आहे हो. सांगणार आहे बघा डिझाईन करायला.
किती दिवस झालं म्हणतच होते त्यांना, करा करा, आत्ता कुठं केलंय त्यांनी.
करा करा, रुसली असशील दोन दिवस तर काय द्यावाच लागेल असे करून.
रुसले.
बघू दे, मी पण सांगते बघ त्याला असंच करायला आता.
छान आहे ना? सांगा सांगा.
हम्म, ते थोडं काम आहे ते आटपते आणि मग बोलूयात आपण निवांत.
हो हो, हे आवरूया पहिला.
चला. हम्म.
ओ दादा, ओ दादा, ओ दादा, गॅस एजन्सीचं ऑफिस हेच आहे ना?
हो मॅडम, बाहेर पाटीवर काय लिहिलं आहे?
Sai gas agency.
मग हेच ऑफिस आहे नाही का? काय काम आहे ते सांगा.
अहो काम म्हणजे मी आधी ठाणे पश्चिमला राहत होती, रामनगरमध्ये. आता मी शिफ्टिंग केलं आहे, म्हणून मला गॅस कनेक्शन शिफ्ट करायचं आहे. आणि हां, शिवाय एक्स्ट्रा सिलेंडर पण हवा आहे.
हो मॅडम, करूयात की. हे बघा, गॅस कनेक्शन शिफ्ट करण्यासाठी आलिशा मॅडमला भेटा आणि एक्स्ट्रा गॅस कनेक्शनसाठी पूजा मॅडमला भेटा. आणि ह्या दोघांनी जर तुमचा फॉर्म ओके केला की मोठ्या साहेबांची सही घ्या, म्हणजे तुमचं काम झालं. आणि समजा नाहीच झालं तर परत मला येऊन भेटा.
गॅस कनेक्शनचं तुम्हीच बघता का
तिकडे त्या साईडला.
मॅडम?
अरे ऐक ना बाबू, माझा बर्थडे येतोय, मग तुम्हाला काय गिफ्ट करणार सांग ना.
अहो मॅडम, मॅडम,
काय डायमंड रिंग?
मॅडम,
खरंच? Love you so much baby, I love you so much.
अहो madam,
काय
अहो मला गॅस कनेक्शन शिफ्ट करायचं आहे.
ऐक ना बेबी, मी तुला नंतर कॉल करते. हा काय नाही रे, एक कस्टमर आले, नुसता डोक्याला ताप लावलाय. हा मी करते तुला phone. Bye, love you love you love you. काय बोलत होतात?
अहो मला गॅस कनेक्शन शिफ्ट करायचं आहे.
करूया की. राकेश, तो त्या दिवशी फॉर्म ठेवला होता तो कुठे गेला रे?
ओ मॅडम, बघा ना, ठेवला असेल खाली.
हा यातच आहे, मिळाला. हा फॉर्म घ्या आणि अगदी नीट वाचून भरा आणि आठ दिवसांनी परत या.
आठ दिवस? अहो मॅडम, आठ दिवस गॅस कनेक्शन शिवाय कसे काढणार? तुम्ही माझं काम आजच्या आजच होईल असं बघा ना, प्लीज मॅडम.
खरंच तुमचं काम आजच करायचंय?
हो हो प्लीज.
बसा ना मॅडम प्लीज. मी काय म्हणते मॅडम, तुम्ही नाश्ता केलात का हो?
हो.
अहो पण मी नाही ना आज नाश्ता केला, म्हणून तुम्हाला विचारते.
अरे रे,
काय सांगू तुम्हाला, या सगळ्या कामाच्या व्यापातून खायला देखील वेळ मिळत नाही बघा. स्वतःकडे दुर्लक्ष झालंय अगदी. आणि मला सांगा, एवढ्या सकाळी उठून कोण तो नाश्ता बनवणार? मला तर बाई कंटाळाच येतो बघा.
मी मला तर बाई कंटाळाच येतो बघा.
अहो मॅडम, माझ्या कामाचं लवकरात लवकर तेवढं करा.
होणार, नाश्ता झाला झाला आधी तुमचं काम होणार बघा. आधी आपण नाश्त्याची ऑर्डर देऊयात का आणि मग तुमचं काम करूया. राकेश, ए राकेश,
चायला नीट बसून पण नाही देत. बोला मॅडम.
जा जरा आपल्या नेहमीच्या हॉटेलमध्ये जा आणि नाश्त्याची ऑर्डर दे.
बरं, पण मॅडम काय घेणार?
अ, मला दोन मेदूवडा प्लेट. पूजा मॅडम, तुम्ही काय खाणार हो?
हा बोला. मला सुद्धा मेदूवडाच सांगा हा.
पूजा मॅडमना पण मेदूवडाचा, आणि साहेबांचं तर तुला माहीतच आहे.
चालेल. साहेबांचं मला माहिती आहे मॅडम.
हं, जा चटकन जा आणि ऑर्डर देऊन ये.
चालेल. हो मॅडम, ऑर्डर तर मी देतोच, पण बिलाचं काय?
ॲट त्याला बिल बिल आपल्या मॅडम पे करतील की.
अहो पण मी का पे करायचं तुमचं बिल?
अहो मॅडम इथे या. अहो मॅडम, तुम्ही बिल भरत ना की तुमचं कनेक्शन आजच्या आजच होऊन जाईल.
पण नक्की होईल ना?
हो.
मग ठीक आहे.
हं. अण्णा,
मॅडम जरा एक मिनिट पेन द्या ना.
हां, तीन रेग्युलरवाला. हां, चलेगा.
नीट भरा.
हो हो
झाला का फॉर्म भरून?
हो हो
नीट भरलेत ना?
हो हो ठीक आहे मॅडम.
राकेश, ए राकेश, इकडे ये जरा.
चायला कटकट नसते. हा मॅडम, आलो.
हा बघ, हा फॉर्म रेडी झालाय.
हा
नाश्त्याचं बिल क्लिअर झालं यावर माझी सही घे आणि मोठ्या साहेबांकडे ने, समजलं?
चालेल. हं. हो.
हं, जा.
हे घ्या मॅडम.
मॅडम
हम्म, बोला.
मला एक्स्ट्रा सिलेंडर हवा होता.
हो देऊया की, बसा.
कुठं गेला फॉर्म तो? थांबा हा, बसा, देते. नुसतं बघायला लागलं. हां, हा घ्या फॉर्म. हा फॉर्म भरा आणि पंधरा दिवसांनी फोन करून बघा.
पंधरा दिवस? अहो मॅडम, पंधरा दिवसांनी इकडे परत यायचं म्हणजे ऑफिसच्या कामातून, घरच्या कामातून वेळ काढावा लागतो मॅडम.
अहो अगदी खरं बोललात बघा. मला सुद्धा ना बाई ह्या ऑफिसच्या कामातून घरच्या कामाला वेळच मिळत नाही. आता बघा ना, मी भाजी निवडत बसले इथे. काय सांगायचं तुम्हाला.
हां अण्णा, या.
बरं, तुमचं काम आजच करायचं नाही का?
हो हो प्लीज.
मला सांगा, तुम्हाला भाजी निवडता येते?
हो.
बरं चला बाई, अं, एक काम करा, तुम्ही ही भाजी निवडा. थांबा हां, हं, हे घ्या. मी तुमचं काम स्वतः करते. हां, द्या माझ्याकडे फॉर्म. हां, एवढी निवडा हा तुम्ही. बरं, एक्स्ट्रा सिलेंडर पाहिजे ना तुम्हाला?
हो हो.
हं, निवडा निवडा. नाव काय म्हणाला तुमचं?
नेहाली.
हां, नेहाली. बरं,
मॅडम.
बिल क्लिअर झालं ना?
हां
नेहाली. आणि सगळी कागदपत्र जोडले?
हो.
मॅडम, ठेवू का?
हां, ठेवा ठेवा.
साहेब, हे घ्या.
पेन कुठे गेली? पासपोर्ट जोडलंय, आधार कार्ड. हम्म. हम्म. फोटो लावले. बाई किती फास्ट. मला नाही बाई येत असे भाजी निवडाय.
अहो मॅडम, माझ्या कामाचं लवकर लवकर करा हो.
हो हो करते ना. हे काय, अहो निवडली असती मी, पण कालच मी नेल आर्ट्स केलेत ना, ते खराब होतात हो, म्हणून नाही करत. आणि भाजी वगैरे निवडायला मला नाही आवडत. हम्म. काय बरं झालाय तुमचा फॉर्म. ह्याच्यावर मोठ्या साहेबांच्या दोन सह्या लागतील. हा, माझी भाजी झाली निवडून.
हो हो, हे घ्या.
फास्ट निवडता हा. भरा, व्यवस्थित भरा. काय हे?
हे घ्या मॅडम.
हं. हं. हे घ्या हा फॉर्म आणि ह्याच्यावर मोठ्या साहेबांच्या दोन सह्या लागतील. थांबा. राकेश, ए राकेश,
यायला नीट झोपून पण नाही. हा मॅडम.
या मॅडमांकडे फॉर्म दिलाय, त्याच्यावर दोन सह्या घे मोठ्या साहेबांच्या आणि त्यांना पाठवून दे. जा.
चालेल.
हो साहेब, ह्या मॅडमचं गॅस कनेक्शन शिफ्टिंगचं आणि एक्स्ट्रा गॅस सिलेंडरचं दोन्ही फॉर्म ओके आहेत बघा. हे काय मॅडम, बसा.
सर,
दोन मिनटं.
सर,
एक झालं झालं, एक मिनटं. किती काम असतात.
अहो सर, अहो मी सकाळपासून आली आहे, दुपार झाली तरी माझं काम नाही झालेलं.
बोला, काय काम आहे तुमचं?
तुम्ही यावर तुमची सही करून माझं काम आजच्या आजच होईल असं बघा ना प्लीज.
कसलं काम आहे?
एक्स्ट्रा सिलेंडर आणि गॅस कनेक्शन शिफ्टिंग करायचं आहे. दोन्ही फॉर्म ओके केले दोन्ही मॅडम.
याच्यात मुख्य कागदच दिसत नाहीये. मुख्य कागद जोडला नाही तुम्ही.
अहो कसं शक्य आहे?
बघा
लिस्टप्रमाणे तुम्ही सगळे कागद जोडलेत. हे काय, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं आहे यात.
मॅडम, तुमच्या लक्षात कसं नाही आले? याच्यात मुख्य कागदच नाही. मुख्य
मुख्य कागद? अच्छा, तो कागद. समजा जर मी तो कागद नाही लावला तर?
असं कसं? तो कागद लावणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुमचं कामच होणार नाही. लावा.
तरी मला जर नाहीच लावायचा असेल तो कागद तर?
एक काम करा, हा फॉर्म ठेवून जा आणि एका महिन्याने परत या. जा.
बरं, ठेवते मी फॉर्म. काय हो, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाशी बोलताय ते?
हां, काय? हो, फॉर्मवर नाव वाचलं ना, न्यायालय दोंड.
नुसती नेहाली धोंड नाही हो, Gas agency inspector Nehali Dhond.
हां Madam, madam बसा. मॅडम मॅडम बसा. मॅडम. राकेश,
काय झालं साहेब?
राकेश,
आलो आलो.
या इन्स्पेक्टर मॅडम आहेत. आत्ताच्या आता त्यांच्या घरी घरी सिलेंडर पोहोचला पाहिजे. पण जा.
थांबा,
मॅ- मॅडम तुमचं काम होईल आता लगेच होईल मॅडम.
त्याची काही गरज नाहीये.
नाही होईल लगेच मॅडम.
मी तुमच्या एजन्सीचा लायसन्स रद्दच करणार आहे.
नको मॅडम. मॅडम मॅडम मी रस्त्यावर येईल मॅडम. मॅडम राकेश तू जा ना, काय बघतोय तू जा ना. राकेश
नको जाऊ, इथेच थांब.
मॅडम
एवढी घाई करायची काही गरज नाही, आपण आरामात काम करू. पण आता काम करायच्या लायकीचा मी तुम्हाला ठेवणार नाहीये.
नाही, असं नका करू मॅडम,
नाही, मी तुमच्या एजन्सीचा लायसन्स रद्द करणार आहे म्हणजे आहे.
असं नका करू मॅडम. मॅडम मी रस्त्यावर येईन मॅडम, प्लीज प्लीज मॅडम.
बाहेर या.
हो madam, madam please madam, madam ऐका ना मॅडम, मॅडम परत नाही होणार madam, madam please madam, sorry sorry madam.
काय हो, तुम्हाला पगार मिळत नाही?
मिळतो मॅडम.
तरीही लोकांकडे पैसे मागताय?
आता नाही मागणार.
लाज नाही वाटत? आणि तुम्ही तुम्ही घरी येऊन उपाशी येता, तुम्हाला वेळ मिळत नाही जेवण बनवायला, म्हणून इथे नाश्ता ऑर्डर करता आणि त्याचं बिल इथे आलेल्या लोकांकडून भरून घेता.
सॉरी मॅडम, चुकलं, परत नाही होणार असं.
अजून काही ऑर्डर करायचंय?
नाही, नको.
राकेश, मॅडमला काही पाहिजे असेल तर बघा.
माफ करा.
नको मॅडम, सॉरी, परत नाही होणार असं.
आणि पूजा मॅडम, तुम्हाला काय घरच्या कामात, ऑफिसच्या कामातून वेळ नाही मिळत ना, म्हणून घरातली कामं इथे घेऊन येता ऑफिसमध्ये आणि इकडे आलेल्या लोकांकडून कामं करून घेता. लाज नाही वाटत का हो तुम्हाला?
Sorry madam, sorry.
तुम्ही असे नाही सुधारणार.
Madam sorry.
Licence रद्द करावंच लागेल.
मॅडम एक संधी द्या मॅडम, एक संधी द्या मॅडम. सॉरी मॅडम, परत नाही होणार मॅडम.
नक्की?
हो मॅडम.
एक चान्स देऊ तुम्हाला.
हो द्या मॅडम.
पण हा शेवटचा चान्स असेल.
हो मॅडम.
बरं, त्याआधी सर्वांनी प्रतिज्ञा करा.
प्रतिज्ञा?
प्रतिज्ञा?
कोणती?
अहो, आपल्या देशाची प्रतिज्ञा, जी शाळेत असताना आपण रोज करायचो. नाही आठवते का? तर मग आठवा आणि म्हणा.
आठवली, आठवली.
आठवली.
म्हणा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे.